नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, तर तुम्ही म्हणताल आज Ratnakar Ausekar हे आता व्हिडिओचा टाइम केव्हा ठेवतायत? बरोबर आहे मित्रांनो, ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रात एखाद्या वेदनादायी घटना घडतात त्यावेळेस तुम्हाला दोन शब्द बोलावं वाटणं हे आमचा धर्म आहे. मित्रांनो, आपला विषय सहकार मंत्र्यांचा नादखुळा, नादखुळा सहकार मंत्री. आता फडणवीस साहेबांना असा प्रश्न पडत असेल की तर राजीनामा घ्यायचे तर किती लोकांची घ्यायची? सकाळी म्हणतात की रामदास कदमांचे चिरंजीव योगेश कदमांचा राजीनामा घ्या, संध्याकाळी म्हणतात बाबासाहेब पाटलांचा राजीनामा घ्या. कारण हे लोक वाचाळ वस्ती बोलतातच तसे. मित्रांनो, दुःख वाटतं की आमच्या जिल्ह्याचे ते सहकार मंत्री, आमच्या जिल्ह्याचे सहकार मंत्री आहेत, आमच्या अहमदपूरचे ते आमदार आहेत आणि आता सहकार मंत्री झालेले आहेत. एकीकडे महाराष्ट्रामध्ये दररोज चार ते पाच शेतकरी आत्महत्या करतायत आणि सहकार मंत्री म्हणतायत शेतकऱ्यांचा नादच, शेतकऱ्यांना नाद लागलाय कर्जमाफीचा. सहकार मंत्री साहेब, तुम्हाला नाद लागलाय खुर्चीचा आणि पैसे कमवण्याचा. कारण शेतकरी परेशान आहे आज, त्याच्या पिकाला भाव नाहीये, सोयाबीनला भाव नाहीये, शेतकऱ्यांच्या जमिनीच्या जमिनी खरडून निघालेल्या आहेत, रात्रंदिवस टोह फोडतोय, कसं जगाव त्याच्या समोर हा प्रश्न आहे, कशी दिवाळी साजरी करावी हा त्याच्या समोर प्रश्न आहे. आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्याला नाद लागलाय कर्जमाफीचा. किती लोकांची तुम्ही कर्जमाफी केली आतापर्यंत? आज जळगावमध्ये कुठेतरी बोलताना त्यांनी ते शब्द वापरलेले आहेत. आणि या मंत्री लोकांना सवय लागली की आधी बोलायचं आणि नंतर लगेच त्याचा खुलासा करायचा की कुणाच्या भावना दुखवल्या असेल तर मी माफी मागतो. माफी मागून भागणार नाही बाबासाहेब पाटील, तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. कारण जर माणिकराव कोकाटे रमी खेळतायत म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागतो, बरोबर आहे का नाही? जर धनंजय मुंडेंचा आपण राजीनामा मागता, मग बाबासाहेब पाटलांचा राजीनामा का नको?
जखमेवर मीठ चोळण्याचं काम सहकार मंत्र्यांनी केलेलं आहे. खर तर आमचे मित्र आहेत बाबासाहेब पाटील, असं बोलत नाही आहेत, आम्हाला माहिती आहे. फार संयमी माणूस आहे, अगदी सामान्यात मिसळणारा माणूस आहे. सकाळी सातला तर ते बंगल्याच्या बाहेर येतात, भेटतात लोकांना. अशी बरेच लोक ते शिरूर ताजबंदची चर्चा करतात की खूप चांगले मंत्री आहेत, खूप चांगले आमदार आहेत. हे सगळ्या गोष्टी जरी असल्या तर बाबासाहेब जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. तुम्ही आता किती जरी माफी मागितली तर तुम्ही मीडियाला विषय दिलेला आहे. आपण बोलताना काय बोलत आहोत, आपल्यावर पद कोणतं आहे, आपण सहकार मंत्री आहोत. या महाराष्ट्राचं सहकार खातं सारखं महत्वाचं खातं, जे खातं आतापर्यंत अनेक मोठ्या मोठ्या लोकांनी भूषवलेलं आहे. विलासराव देशमुखांनी सहकार खातं भूषवलेलं आहे मित्रांनो. असे कितीतरी मोठ्या मोठ्या लोकांनी ते खातं ती शान वाढवलेली आहे. आणि हे सहकार मंत्री म्हणतात शेतकऱ्याला नाद लागला. बरोबर आहे ना बाबासाहेब, शेतकऱ्याला नाद लागला कर्जमाफीचा आणि आपला सर्वांना नाद लागला खुर्चीचा, सत्तेचा. सत्तेमधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता. खर तर ह्या एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि अजितदादाच्या मंत्र्यांना झाले तरी काय हा प्रश्न पडतोय मित्रांनो. खर तर अजितदादांनी याचा खुलासा मागितला पाहिजे. आता ते काय झालेलं आहे, प्रकरण वाढू नये म्हणून बाबासाहेबांच्या लक्षात आलं की आता हे वाढणार आहे, वाद वाढणार आहे, मीडियाला प्रकरण मिळालेलं आहे, मीडियाला विषय मिळालेला आहे, याच्यावर आता चरवण होणार, संध्याकाळी डिबेट होणार, याच्यावर चर्चा होणार की सहकार मंत्र्यांनी असं बोलावं का. मग या गोष्टीचं शेपूट लांबवण्याआधीच बाबासाहेबांनी योग्य धूर्त खेळी केली. अजितदादांनी सांगितले असतील की माफी मागा, विषय बंद करून टाका. म्हणजे चुका बोला, शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळा, त्यांचा अपमान करा. दररोज तीन ते चार शेतकरी आत्महत्या करतात. तुम्ही काढा वर्तमानपत्र बघा मित्रांनो. आणि सहकार मंत्री सरळ म्हणतात की आम्ही निवडणुकीत सहज बोलून जातो, आम्हाला आम्हाला सवय लागली खोटं बोलायची. खोटं बोललाय तुम्ही, खोटं बोलून मतं घेता, तुम्ही लोकांची दिशाभूल करून मतं घेता, तुम्ही सर्वसामान्य माणसाला गृहीत धरून मतदान कर घेता. तुम्ही शेतकऱ्यांना खोटं बोलून मतदान कसं काय घेतलं म्हणून तुम्हाला जाहीर कबुली द्यावी लागली बाबासाहेब की आम्ही खोटं बोलतो हे तुम्ही सिद्ध केलेलं.
कुठंतरी ही गोष्ट सहकार मंत्र्याला अशोभनीय आहे. ते सहकार मंत्री जर असा नाद खोळ्याच्या गोष्टी करायला लागलेत, आणि काही काही लोकांना सवय असते मित्रांनो, आता नवीन नवीन मंत्री झालेले आहेत, समोर ते बूम आला की माईक आला की बोलणं चालू होतं, त्यांच्यातला मंत्री जागा होतो. मित्रांनो, शेतकऱ्यांनो, महाराष्ट्रातल्या तमाम जनता जनार्दनांनो, थोडासा विचार करा की आता आपल्याला काय काय ऐकावं लागत आहे. खरं तर सहकार मंत्र्यांनी पाठपुरावा करून या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मी प्रयत्न करणार म्हणले असते बाबासाहेब तुम्ही, तर तुम्हाला टाळी पडली असती. तुम्ही म्हणतात की आम्ही निवडणुकीत खोटं बोलतो आणि तुम्ही अं, नाद करता कर्जमाफीचा. जमिनीच्या जमिनी खरडून गेल्या आहेत. लेकरांचे शिक्षण कसे करा हा शेतकऱ्यांसमोर प्रश्न आहे. पुस्तक वाहून गेलेले आहेत, वह्या वाहून गेलेल्या आहेत, दप्तर वाहून गेलेले आहे, कित्येकाचे आधार कार्ड हरवून गेले, कित्येकाचे म्हणजे महत्वाचे कागदपत्र, घरातल्या जुन्या माणसांचे फोटो सुद्धा वाहून गेलेले आहेत. प्रचंड प्रचंड अतिवृष्टीने नुकसान केलेलं आहे या शेतकऱ्याचं, आणि या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम जर सहकार मंत्रीच करत असतील तर ही काही फार भूषणावह गोष्ट नाहीये या सरकारसाठी. आता त्यांनी म्हणले मी माफी मागून मोकळा झालेलो आहे. त्यांनी एका मिनिटात लगेच माफी मागितलेली आहे टीव्हीवर आणि सांगून टाकले की जर कुणाच्या भावना दुखवल्या, अहो भावना दुखवल्यात नाही, तुम्ही जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे बाबासाहेब. म्हणून मी तर म्हणतो की सहकार मंत्र्यांचा राजीनामा घ्या. आता घेणार नाहीत ह्याची कल्पना आपल्याला आहे, पण पण मागायला काय गेलंय, मागा ना. सगळ्यांना काय काय नाद आहेत, मंत्र्यांचे नाद, आमदारांचे नाद, भ्रष्टाचाराचे नाद, पैसे खाण्याचे नाद, टक्केवारीचे नाद, या सगळ्या नादातून हा शेतकऱ्यांचा नाद तुम्हाला कसा सापडला की म्हणे शेतकऱ्याला नाद लागलाय कर्जमाफीचा. अत्यंत चुकीचं वाक्य आज बोलून महाराष्ट्रातल्या करोडो शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ. मी पुन्हा पुन्हा हा शब्द का वापरतो की त्यांना वेदना झाल्या, यातना झाल्या. मला शंभर फोन आले की दादा तुम्ही बोलत का नाहीत, की तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री, तुमच्या जिल्ह्याचे ते सहकार मंत्री आहेत. होय, मला अभिमान आहे ते आमच्या जिल्ह्याचे सहकार मंत्री, पण आमच्या जिल्ह्याच्या सहकार मंत्र्यांचा सुद्धा जिथं कौतुक करायचे ते आम्ही कौतुक करतो, आणि जिथं त्यांचं चुकलंय त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम सुद्धा या पत्रकार या नात्यानं या टीव्ही चॅनल्स, युट्यूब चॅनल्स आणि सर्वांचं सगळे बजावतायत. काही चूक नाही, फक्त भान पाहिजे मंत्र्यांना. सत्ता आणि संपत्तीची धुंदी, प्रचंड पैसा, आणि ते अंगात वारं भरल्यासारखं असतं या मंत्री लोकांच्या. त्याच्यातून निघालेले हे शब्द आहेत की म्हणे शेतकऱ्याला नाद लागला, नाद खुळा. खर तर नाद खुळा मंत्र्यांचा आहे. या मंत्र्यांचे नाद जर बाहेर काढले ना मित्रांनो, तर तुम्हाला कळेल हे मंत्री काय काय नाद करतात. मला एकच गोष्ट वाईट वाटतेय की जखमेवर मीठ चोळण्याचं काम सहकार मंत्र्यांनी करायला नको होतं. कारण एकीकडे शेतकरी परेशान आहे, त्याला कुटुंब कसं सावरायचं हा प्रश्न पडलाय. आज कितीतरी लाख हेक्टर जमीन पाण्याखाली वाहून गेलेली आहे, जमीन नेस्तनाबूत झालेली आहे. नदीकाठच्या जमिनी तर दोन दोन तीन तीन एकर गायब झालेल्या आहेत. ते बिचारे आजच पेपरला बातमी की त्याने आत्महत्या केल्यात म्हणून. आणि तुम्ही चेष्टा करताय. मित्रांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे की खरंच सहकार मंत्र्यांनी या बाबतीत माफी मागून बघ जमणार नाही, प्रायश्चित्त घ्यावं लागेल. जसं अजितदादा यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्यावर जाऊन प्रायश्चित्त घेत होता तीन दिवसाचं मौन धरून काय, तसं तुम्ही बाबासाहेब प्रायश्चित्त घ्या. आता तुम्ही विचारताल, बाबासाहेब विचारतील काय प्रायश्चित्त घ्यायचं औसेकर, तर मी एवढं सांगेल की यापुढे असे शब्द वापरू नका. एकदा बोलून पुटकन माफी मागून हा विषय संपणारा नाहीये. आणि या एक लक्षात ठेवा, आज परिस्थिती अत्यंत वाईट आहे. शेतकऱ्याच्या जीवनातली कित्येकांनी सांगितले की आमच्या शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये सर्वात भयानक अतिवृष्टी ही आम्ही शंभर वर्षानंतर आत्ता बघतो आहेत आणि त्यांच्या जखमीवर मीठ चोळताय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच सहकार मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा का, का सहकार मंत्र्याला पुन्हा अभय द्यावा? आपलं मत काय जरूर कमेंट्स मध्ये लिहा, मी वाट पाहतोय. धन्यवाद.
कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचंय, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.